नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मेथीचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. इथे एक मेथीची जुडी साफ करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पाण्यामध्ये पाच मिनिट मेथी भिजवून ठेवावी, म्हणजे सर्व माती खाली राहते. मेथी पाण्यामध्ये भिजत आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. दहा पंधरा लसूण पाकळ्या, सात आठ हिरव्या मिरच्या आणि जिरे ह्याचे मिक्सरमध्ये तयार वाटण करून घ्यायचे आहे. मेथीची भाजी पाण्यामधून काढून बारीक कट करून घ्यावी. एका मोठ्या ताटामध्ये चवीनुसार मीठ, तयार केलेले वाटण, थोडेसे पाणी घालावे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून गव्हाचे पीठ घालावे. बारीक कट करून घेतलेली मेथीची भाजी घालावी. दोन चमचे पांढरे तीळ घालावे. चपातीच्या पिठाप्रमाणे गोळा तयार करून घ्यावा आणि दहा मिनिटे ते पीठ तसेच झाकून ठेवावे. दहा मिनिट पीठ झाकून ठेवल्यामुळे पीठ एकजीव होण्यास मदत होते आणि पराठा खुसखुशीत होतो. आपण चपाती करतो त्याप्रमाणे गोळा घेऊन कोरड्या कणकेमध्ये बुडवून पराठा दोन्ही बाजूने छान लाटून घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यावर त्यावर बटर किंवा तेल सोडून पराठा दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचा आहे. तयार आहे आपला अतिशय सोप्या पद्धतीचा मेथी पराठा. नक्की करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.